आणि बीडमधल्या santosh deshmukh हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता आणखी तीव्र होतीये. पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ नये यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक व्हायला लागली आहे. राष्ट्रवादीचे सगळे वरिष्ठ नेते एकामागोमाग एक धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यासाठी पुढे सरसावत आहेत. दुसरीकडे ओबीसींच्या मुद्द्यावर सुद्धा धनंजय मुंडेंची पाठराखण करण्याचा प्रयत्न होतोय. पण या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका नेमकी काय हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. santosh deshmukh हत्येप्रकरणी वाल्मिक कराडला अटक झाली आणि धनंजय मुंडेंवरील रोष कमी व्हायच्या ऐवजी वाढायला लागला. हत्या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या SIT मध्ये वाल्मिक कराडचे निकटवर्तीय अधिकारी असणे, वाल्मिक कराडची करोडोंची संपत्ती असल्याचे आकडे समोर येणं, वाल्मिक कराडनं धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर खंडणीची मागणी करणं अशा आरोपांमुळे धनंजय मुंडेंची अडचण दिवसागणिक वाढत चालली आहे. काल धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतली आणि या प्रकरणात आपण राजीनामा देणार नसल्याचं सूचित केलं.
मी आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणाने सांगतो की मी अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी घेतल्यानंतर स्वाभाविकच दादांची आणि माझी भेट झाली नव्हती आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छाही दादांना देता आल्या नव्हत्या, दादा इथे नव्हते.
तुमच्यावर जे काय आरोप होत आहे, तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आणि यानंतर अजित पवार अद्याप काही बोलले नाही. तुमची पहिलीच भेट आहे, त्यामुळे या विषयावर काही चर्चा नाही झाली.
एक या विषयावर कसलीही चर्चा झाली नाही हे स्पष्ट आणि इमानदारीने मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो आहे.
धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी आता राष्ट्रवादीचे नेते पुढे सरसावलेत. सोमवारी सकाळी छगन भुजबळांनी मुंडेंची पाठराखण केली तर संध्याकाळी सुनील तटकरेंनी मुंडेंची पाठराखण केली.
मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग, आपण जे सारखं मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील, लहान मोठे, ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते, त्या सगळ्यांवर कारवाई करू.
एक असं आहे की मी त्या दिवशी माझ्या विस्तृत पत्रकार परिषदेमध्ये घडलेली घटना अत्यंत निंदनीय असून त्या घटनेची सखोल चौकशी राज्य सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
यामध्ये SIT स्थापन करण्यात आली, CIDकडे तपास वर्ग करण्यात आला, न्यायालयीन चौकशीसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केले. आम्हाला सर्वांनाच मुख्यमंत्र्यांच्या प्रशासन कौशल्यावरती 14 ते 19 त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. राज्यातली कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. अशा वेळेला ज्या निगृण पद्धतीने ही घटना घडलेली आहे याचा खोलवर तपास त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने होईल.
शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात धनंजय मुंडेंचा उल्लेख टाळला होता. सुप्रिया सुळेंकडूनही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीत भूमिका मवाळच दिसतीये.
काल सुरेश धसांचंही स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं. अनेक लोक म्हणजे सुरेश धसांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि अनेक लोकांच्या स्टेटमेंट, साळुंकेजींचंही स्टेटमेंट तसं आलेलं आहे, ते मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे की राजीनामा द्यावी अशी त्यांची भावना आहे. मी ह्याच्यावर आधीही बोललेले आहे. मला असं वाटतं सरकारनी संवेदनशीलपणे ह्या सगळ्याचा विचार करावा. मला अजूनही तो दिवस आठवतोय जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले, नैतिकता बघून काँग्रेस पक्षाने आणि अशोक चव्हाणांनी तेव्हा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता सरकारला ठरवायचंय की त्यांनी काय करावं.
दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी सुद्धा धनंजय मुंडेंची पाठराखण करायला सुरुवात केली आहे. सुरेश धस आणि मनोज जरांगे जिथे जिथे मोर्चे काढतील तिथे तिथे ओबीसी समाजही मोर्चे काढेल असा इशारा लक्ष्मण हाकेंनी दिलाय. आता या सगळ्या प्रकरणात चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात असेल, म्हणूनच या प्रकरणाशी संबंधित असणारे सगळेच जण मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचतायत. धनंजय मुंडेंशी बोलल्यावर सोमवारी रात्री उशिरा अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले. बीड प्रकरणात आरोप करणाऱ्या भाजप नेत्यांविषयी अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली. सोमवारी संध्याकाळी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. SIT रद्द करावी, मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी दमानिया यांनी केली. मंगळवारी सकाळी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. बीड प्रकरणी उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी आणि SITचा तपास वेगानं व्हावा अशी मागणी केली. मंगळवारी संध्याकाळी santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचतील. धनंजय मुंडेंची पाठराखण करणं भाजपसाठी सुद्धा सोपं नसणार आहे, कारण भाजपनं आरोप केलेल्या अनेक मंत्र्यांचे राजीनामे हे चौकशी पूर्ण होण्याआधीच घेतले गेले होते. धनंजय मुंडे हे या प्रकरणात प्रत्यक्षपणे सहभागी आहेत की नाहीत याचं उत्तर चौकशी अंतीच मिळेल आणि तेव्हाच धनंजय मुंडेंवर कारवाई करणं योग्य असेल हा सत्ताधाऱ्यांचा दावा रास्तच आहे.
पण मुंडेंची अत्यंत निकटची व्यक्ती जर या प्रकरणात मुख्य आरोपी असेल तर तपास यंत्रणांवर दबाव येऊ शकतो आणि म्हणूनच गुन्ह्यातील सहभागापेक्षा नैतिकतेचा मुद्दा इथे महत्त्वाचा आहे. त्यामुळं चौकशी पूर्ण होईपर्यंत मुंडेंनी राजीनामा द्यावा असं विरोधकांचं म्हणणं आहे. आता मुख्यमंत्री या सगळ्यामध्ये नेमका काय निर्णय घेतात याकडेच लक्ष असेल. Bureau report, NDTV Marathi.